जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी विशाल संगारे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझा यूट्यूब चॅनल IM VIZI आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 27 तारीख, संडे, आणि आपलं नांदी ढोल ताशा पथक बोरिवली ह्यांची आज ऑर्डर आहे. उपनगरचा लिटिल मास्टर याचा आज पाद्यपूजन सोहळा आहे. तर आपण तिकडे चाललेलो आहे. आपल्या वादनाला आपल्याला बोलवलेलं आहे. तर आपण तिकडे जाऊन आपण भेटूया. आणि आता आपण निघतोय कारण की ऑलरेडी थोडासा लेट झालेला आहे आपल्याला. 5 वाजता आपल्याला लोकेशनला पोहोचायचं आहे. तर चला आपण निघूया आणि डायरेक्ट निघताना भेटू. चला. सो चला आपण आता निघालो आहे, आपल्या वादनासाठी निघालो आहे. माझ्यासोबत मानसी आहे. आपण आता निघतो आपल्या वादनाला. ऑलरेडी थोडा लेट झालेला आहे, तर बघू, जाऊ आता आपण पुढे. चला डायरेक्ट निघून भेटू. चलो. सो चलो गाईज, आम्ही लोक निघालो आहे, स्टेशनला पोहोचलो आम्ही लोक ऑलमोस्ट. तिकीट वगैरे कलेक्ट केली. आता आपल्याला ट्रेन आहे 2 नंबर प्लॅटफॉर्मवरनं डायरेक्ट चर्चगेट लागली आहे बोरिवलीसाठी. ती पकडूया आणि आपण जाऊ. एक्सायटेड आहे कारण की सीझनमधलं पहिलं वादन आहे आपलं, पाठपूजन आहे गणपतीचं आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या सीझनला आज सुरुवात झाली आपल्या ढोलताशा पथकाला. तर आपण चालू करूया आपलं वादन आजचं. सो वादन पण खूप भारी होणार आहे. आणि दुसरी गोष्ट तर आपलं नालासोपाऱ्याचा एक मित्र बँजो ग्रुपसुद्धा आपल्या तिकडे आलेला आहे, तरंग म्युझिकल ग्रुप, ज्यांनी गेल्या टायमाला आता थोड्या दिवसापूर्वी गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्यांनी आपलं गणेश गल्ली मुंबईचा राजा याचं पाठपूजन वाजवलं आहे आणि ऑलमोस्ट मुंबई गाजवली त्यांनी. तरंग म्युझिकलवाल्यांनी भरपूर मुंबई गाजवली, फुल धमाल केली त्या लोकांनी. तर आपण जाऊ, ते लोक पण आहेत तिकडे वाजवायला, त्यांना पण मी भेटतो. चला पुढे बघूया आपण आपला कसला काय विषय. चलो आम्ही लोक आलो आता डायरेक्ट प्लॅटफॉर्मला. ट्रेन भरपूर लेट आहे. आम्ही लोक प्लॅटफॉर्मला आलो आणि ट्रेन आजच्या लेट आहेत थोड्याशा, मेगा ब्लॉक असल्यामुळे ट्रेन लेट आहेत. बघू आता पुढे कसं काय. दादरची ट्रेन आता लागली आम्हाला एक, तर आपण ती पकडू आणि डायरेक्ट बोरला जाऊ. चला डायरेक्ट तेव्हाच भेटू आपण तुम्हाला.
ट्रेनमध्ये भरपूर गर्दी आहे, बघू शकता माझ्या मागे. दादर जलद फास्ट लोकल आहे आणि भरपूर गर्दी आहे, खूप रश आहे. तर आपण डायरेक्ट तुम्हाला उतरूनच मी तुम्हाला भेटेन. बाकी पुढचा कसा काय ब्लॉग आहे तुम्हाला मी उतरून भेटेल. आपला काय पुढे शेड्यूल आहे तो आपण डायरेक्ट तिकडे स्पॉटला गेल्यावरती बघू. चला आपण बोरिवलीला पोहोचलो आहे आणि आता आपण खाली उतरू, कारण की दिनेशदा पण आलेला आहे. दिनेशदा आमच्या ट्रेनला होता, मला माहिती नाही, फोन केला तेव्हा त्याला कळलं. चला पहिला आपण खाली उतरू. चलो चला चला काका, चला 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 ना, चला ना. सगळ्यात पहिली गोष्ट तर मला दादा भेटलाय आणि आज पाठपूजन आज गाजवून ठेवणार आम्ही लोक. आज डायरेक्ट विषय करणार दादा. दादा विषय की नाही?
फुल फुल विषय हार्ड आहे.
विषय गाजवणार, कारण की पहिला पाठपूजन आहे सीझनचं, नांदीचं पहिलं ना, आणि शिवाय द्वारकामाई आहे. मग तर डायरेक्ट आज विषय. आणि आपलं पहिलं वादन आहे, पहिलं वादन गाजवायचं म्हणजे गाजवायचंच. विषय नादखुळा.
ब्लॉग बी चालू केलं काय आता?
चला आपण डायरेक्ट आता लोकेशनला जाऊ आणि तिकडे जाऊन भेटू. आपली तयारी पण अजून बाकी आहे. चलो. सो गाईज आम्ही लोक आता पोहोचलो आहे. दादा आम्ही लोक पोहोचलो आणि आपल्याला आपला असा पहिला आपलं आपलं नाव, आपला मित्रपथक, मित्र बँड, तरंग म्युझिकलचे आमचे धडाडीचे ड्रमर श्रवण, आपल्या भावाचा पण ब्लॉग आहे.
काय बोलतो भाई?
भावा आपल्या ब्लॉगचं नाव
म्युझिशियन श्रवण कोण आपला चॅनल आहे, जाऊन नक्की बघा जरा.
भाई नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या भावाच्या चॅनलला. बाकी आपल्या अजून पब्लिक येते मागून. चला आपण तोपर्यंत पुढे जाऊ आणि बघू काय विषय तो. मजा येणार आहे. आपली पब्लिक फुल ढोल वगैरे ताणतायत. ही पब्लिक ढोल वगैरे ताणते मागे, मजा येणार आहे. तुफानवरती आज मचवायचं की नाही,
अरे मस्त ये तरी.
विषय की नाही, बस आज विषय करून टाकायचा आहे. चला आपण पटकन आपला कुर्ता वगैरे चेंज करायला येऊ आणि डायरेक्ट सगळं चेंज करून भेटू. चलो. जसा गणेश गल्ली गाजवला इथं पण गाजवणार ना? नक्की नक्की भाई, नक्की. गणेश गल्ली गाजवला, हे पण गाजवणार आपली तरंग. One side, one side.
ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
भाई, आपला ड्रेस वगैरे चेंज करून झालाय. खॅबी भेटला आपल्याला, खॅबी. हो मारी चाय बटर खारी. चोर वाटत चोर.
हे लावकर सांगतो तुला, चोर बी नको बोलू.
मागे छावा दिसतो काय?
वा वा वा,
तो साऊथ इंडियन मूवीचे हिरो लोक असतात ना, साईड हिरो, साईड हिरो, ते तो वाटतोय.
thank you so much. Vadakkam नाही, रस्सम कम,
वडाकम वडाकम आणि मी रस्सा कम. तू चटणी, ही चटणी कम.
वडाकम रसा जास्त, हाईट कम.
ए भाई, हाइट कम फाइट ज्यादा है, बॅलेन्सर है हम लोग का.
बाग बुक काय बोलतो,
मग 3 एकच्या मध्ये बॅलन्सिंगला असते ती.
काय बोलतो? हिला टॉपर ठेवायला पाहिजे होता.
काय काय काय?
टॉपर
मग माझ्यावर
चला पटकन थोड्या वेळामध्ये आपण तयार होऊ आणि वादनासाठी
माहितीये, डायरेक्ट
मला बरोबर मनातलं बोललं पण ठेवत.
अंडर वादन चालू करू. चलो. सो थोड्या वेळामध्ये आपलं वादन चालू होईल. रुकावट के लिए खेद आहे. मागे व्हॅन बघू शकतात. रुकावट के लिए खेद. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विघ्न टाकण्यामध्ये त्यांनी अवॉर्ड जिंकलाय. तर बघू शकता मागे आपलं वादन चालू होतं, अर्धं वादन थांबलेलं आहे. तर त्यांचं झालं की मग आपण लगेच चालू करू. मजा तर येते भरपूर, क्राऊड आपला आलेला आहे भरपूर, ही पब्लिक पण आलेली आहे.
मचवाला पब्लिक फुल रेडी झाले आहे. आपलं महिला मंडळ पण आपलं तयार झालेलं आहे. मागे धमाल तर येणार आहे. आपले भाऊ लोक पण सज्ज झालेले आहेत. आपले भाऊ लोक सज्ज झालेले आहेत. इकडे लवकर, इकडे लवकर, इकडे लवकर, इकडे. जसा गणेश गल्ली वाजवलाय तसा हा पण गाजवणार की नाही?
गाजवणार ना भाई, एक नंबर.
विषय विषय जसा गणेश गल्ली गाजवला भाई, ये वाली गल्ली बी गाजवायची आपल्या.
फुल कडक. गाजवणार ना भाई, बघा तुम्ही 5 मिनिटांनी.
खरं डायरेक्ट विषय. चला जाऊया डायरेक्ट. आपण जेव्हा ढोलबंदला घेऊ तेव्हा आपण डायरेक्ट तुम्हाला भेटू. चलो.
तो वादन आमचा जस्ट आता झालाय, फुल मचावला आम्ही लोकांनी. वन साइड का गीत गाजवलं की नाही? गाजवलंय बाय, गाजवून ठेवलंय, गाजवून ठेवलंय पब्लिकने आपल्या. बाकी महिला मंडळ तर वन साइड, महिला मंडळ वन साइड, महिला मंडळ वन साइड. आवाज आवाज आवाज! मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
श्रीराम प्रतिष्ठान सार्वजनिक उत्सव मंडळ.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
बाय फुल धमाल आली आज वाजवायला, जाम मजा आली. पण दादाला विचारू कसं वाटलं वादन. दादा वादन कसं आलं वादन? तू सांग. तरी पण काय, तरी पण तू सांग.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नांदी ढोलताशा पथकाला फॉलो करायला विसरू नका.
कसं आलं वादन? वादन कसं आलं बाई वादन?
एक नंबर बाबा.
चलो डायरेक्ट निकलते बाहेर.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आता निघालेलो आहे आमच्या परतीच्या प्रवासाला. आता चाललोय मी घरी. ह्या दोघांचं काय चाललंय ते बघा. पागल झाले दोघं पण, येडे झालेत. चला डायरेक्ट जाऊन स्टेशनला भेटू. चलो. तो आम्ही लोक स्टेशनला आलो आता आपल्या बोरिवली आणि आपली ट्रेन आहे मागे, ट्रेन आली आपली. चला डायरेक्ट आपण आपल्या स्टेशनला भेटू, नालासोपारा तेव्हा भेटू. चलो. चला आम्ही लोक जस्ट आता उतरलो आहे नालासोपारा स्टेशनला आणि आता चाललो आम्ही लोक घरी. भरपूर थकलो कारण की वादनात भरपूर झालं, मजा आली वाजवायला, वादन करायला खूप धमाल आली. आता घरी जातो आणि जेवतो आणि डायरेक्ट सो जाओ. चला जाऊया आता घरी आणि बघूया कसं काय. चलो. सो चला आम्ही लोक आता उतरलो आपल्या रिक्षातनं. रिक्षा आपली मागेच आहे. रिक्षातनं उतरलो, आता चाललो आपल्या घरी. चला घरी जाऊन भेटू. चलो. तो चला आपण आता आपल्या चाळीमध्ये आलो आहे. थोड्या वेळात आपण घरी जाऊ. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आज खूप धमाल केली, वादन कसं झालं मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आणि आजच तुम्ही लास्टपर्यंत माझ्या व्हिडिओला राहिला त्याबद्दल खरंच तुमच्या सर्वांचा मनापासून आभार आहे मी. आणि व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आजची, माझी ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सो आपण आता पोचलो आहे घरी. घरी आलो आपल्या. मम्मी ते जेवते, पप्पा पण जेवतायत. चला आपण आता घरी पोचलो. असंच आपण भेटू आता पुढच्या आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी आजचा माझा ब्लॉग इथेच संपवतो. चला जय भीम, जय महाराष्ट्र.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.